आमचे गुलजारा बोर्डचे प्रशासक हा प्रशासक नांदेला कधी पण आला तर फोटो शूट शूटसाठी येतो कुठलाही मोठा नेताला की फोटो येतो आणि दुसऱ्या दिवशी आपल्या टी व्हीवर फोटो लावतो गुजरा बोर्डचा कुठलाही काम करत नाही देश विदेशातील खाली टाकून आपल्या कोटी एक रुपये त्याने सोलर प्लांट लावायचा सोलर प्लांट लावायचा म्हणून मागितलं परंतु आजपर्यंत ते काम सुरू केलं नाही तो काम सुरू करा आणि जे खालचा जे तबका आहे क्लर्क आहे किंवा सेवादार आहे किंवा त्यांचे काम करत नाही वरिष्ठ जे तबका आहे त्याला कुठल्याही राजकीय नेत्याचा फोन फोन येतो की मेरा आदमी आहे उसका काम करतो म्हणून काय करतो तो ऑलकोट हो करा अधीक्षकांनाच परवानगी होईल प्रमोशन देतो कालच्या तबक्याला प्रमोशन देत नाही काय नाही आणि आमची कशी मागणी आहे की मागील जे पाच सहा वर्षापासून एकोणतीस दिवसाच्या हाजीवर जे काम करतात त्यांना डेली इंजस्फर करा कारण साहेबांमध्ये सुद्धा नाही का जातीक्रम पाहिला नाही जातीवाद करतो हा त्याचं काम कसं आहे सर्वांना एक डोळ्याने पाहो आणि जे गैरजाजीबी कर्मचारी जास्त आहे आपण कसं करू हे करू मला सर कायम करतो की सर्वांना जे दोन वर्ष ज्याला पूर्ण झाले त्यांना जे होतं डेली जे सर घ्या ही आमची मागणी आणि जे कर्मचारी आहे त्यांना औषध उपचार गुरुद्वारा बोर्डच्या मार्फत करण्यात यावं एक कर्मचारी आहे त्याला दीर्घ आजार झालेला तो खूप परेशान आहे पण पर गुरुद्वारा बोर्ड त्याला आज मदत करत नाही असे विविध मागण्यांसाठी आम्ही निवेदन दिलेलो आहे अगर आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर नऊ तारखेला येथे धान्य कार्यक्रम ठेवण्यात आता ज्यामध्ये हजारो लोक येईन आणि प्रशासनाला जाब विचारणार की हा अधिकारी तुम्ही कसा बसविला यासाठी आज या आम्ही शिष्टमंडळ आमचे शिवसेनेचे शहर संघटक श्री लडूसिंगजी काडगरे यांच्या उपस्थितीमध्ये असंख्य कार्यकर्त्यासोबत आम्ही आज आग, आलो आग, आहोत आणि शिवसेनेचे सहसंत्र श्री मुलगी सिंगजी सम्हाणा साहेब बिंदू महाराज असंख्य शिवसेनिकेचे कार्यकर्ते आलेले आहेत बी जे पीच्या नेत्याचा फोन आला राष्ट्रवादीचा नेत्याचा फोन आला की तो कामाला लागतो आणि त्यांचे कामं करतात आणि आमच्यासारखे लोकांनी सार्वजनिक काम बनलं तरी तो करत नाही त्या निषेधार्मध्ये आज आम्ही निवेदन दिलो आहे आणि नऊ तारखेला आमचा धरणे कार्यक्रम आहे